नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये महिला व बालविकास भरती याकरिता अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, नेरी ही संस्था कुठे आहे? नेरी ही संस्था कुठे आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नागपूर. नागपूर या ठिकाणी नेरी ही संस्था आहे. पुढे बघूया, अजीम प्रेमजी खालीलपैकी कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? बघा, अजीम प्रेमजी हे खालीलपैकी कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? तर बघा, ते विप्रो या कंपनीचे संस्थापक आहे. ऑप्शन क्रमांक तीन बघा, विप्रो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन बघा, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. तर बघा, कोणत्या जिल्ह्यात? रायगड जिल्ह्यामध्ये कोणते केंद्र जलविद्युत केंद्र आहे? तर बघा, खापोली हे जलविद्युत केंद्र आहे. ऑप्शन क्रमांक तीन बघा, खापोली. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक चार बघा, डॅश या जिल्ह्यात उनकेश्वर गरम पाण्याचे झरे आहेत. तर उनकेश्वर गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मित्रांनो, नांदेड. नांदेड या जिल्ह्यामध्ये उनकेश्वर गरम पाण्याचे झरे आहेत. आणि उलटा प्रश्न पण येऊ शकतो, नांदेड या जिल्ह्यामध्ये कोणत्या गरम पाण्याचे झरे आहेत, कोणते? बघा, तर ते उनकेश्वर. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? बघा, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? तर बघा, डॉक्टर बी एन राव हे भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार होते. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघू आपण, वेदांकडे वळा असे कोणी म्हटले? बघा, वेदांकडे वळा, तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे वळा असे म्हटलेले आहे. पुढे बघू, प्रश्न क्रमांक सात बघा, भारतात ज्वारी या पिकाचे क्षेत्र व उत्पादन डॅश या राज्य आघाडीवर आहे. तर कोणते राज्य आघाडीवर आहे बघा, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा महाराष्ट्र. महाराष्ट्र हे आघाडीवर आहे. बघा मित्रांनो, येणाऱ्या महिला व बालविकास भरती करिता आपण एक टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहे. त्याची फी मात्र आपण एकोणतीस रुपये ठेवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज हवी असेल त्यांनी या दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला ती टेस्ट सिरीज मिळून जाईल. त्याचबरोबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर पुढे बघूया.
प्रश्न क्रमांक आठ बघा, अनंत भालेराव स्मृती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा, अनंत भालेराव स्मृती पुरस्कार हा मिलिंद बोकील यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक नऊ आहे, गांधार शिल्पशैली ही कोणत्या दोन देशाच्या शिल्पशैलीतून निर्माण झाली आहे? बघा, खूप महत्वपूर्ण प्रश्न आहे, लक्षात घ्या. गांधार शिल्पशैली ही भारत व ग्रीस या देशाच्या शिल्पशैलीतून निर्माण झालेली आहे. ऑप्शन क्रमांक एक बघा. पुढे बघू प्रश्न क्रमांक दहा, चळवळ करा अखंड चळवळ करा स्वराज्याचा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ कोण होते? बघा, तर दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी हे आधारस्तंभ होते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, पेंच धरण प्रकल्पातील महाराष्ट्राचे सहकारी राज्य कोणते? बघा, पेंच धरण प्रकल्पामधील महाराष्ट्राचे सहकारी राज्य कोणते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. ऑप्शन क्रमांक चार बघा, मध्य प्रदेश हे सहकारी राज्य आहे. प्रश्न बारा बघा, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? बघा, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत मांडलेला आहे. पुढे बघा, प्रश्न तेरा, राजस्थान, हरियाणा आणि गुजरात काही भागात पसरलेले हा डॅश वाळवंटाचा प्रदेश आहे. तर बघा, थार वाळवंटाचा प्रदेश आहे. ऑप्शन क्रमांक दोन बघा, थार. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक चौदा आहे, एस आर पी एफ ची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर बघा, एस आर पी एफ ची प्रथम स्थापना ही पुरंदर या ठिकाणी झालेली आहे, पुरंदर या ठिकाणी. आणि कधी झाली याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. पुढे बघू, प्रश्न क्रमांक पंधरा आहे, राष्ट्रीय उत्पादकता दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर बघा, राष्ट्रीय उत्पादकता दिवस हा बारा फेब्रुवारीला साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक एक सॉरी ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा बघा, बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? तर बघा, त्याचा योग्य पर्याय पर्याय होईल दिसणारा बावळट परंतु हुशार. दिसणारा बावळट परंतु हुशार या म्हणीचा योग्य पर्याय आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक सतरा आहे, महाराष्ट्राने भारताचा डॅश टक्के प्रदेश व्यापलेला आहे. तर बघा, महाराष्ट्राने भारताचा किती टक्के प्रदेश व्यापलेला आहे? तर नऊ टक्के प्रदेश व्यापलेला आहे. बघा, नऊ टक्के. पुढे बघू, प्रश्न क्रमांक अठरा आहे, उडान योजना केंद्र शासनाकडून कशासाठी आहे? बघा, उडान योजना उडान योजना ही केंद्र शासनाची आहे आणि ती कशासाठी आहे? तर माफक दरात हवाई सेवा प्रदान होईल यासाठी ही योजना आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक एकोणीस. बघा, एकतीस ऑक्टोबर हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? एकतीस ऑक्टोबर. तर बघा, एकतीस ऑक्टोबर हा दिवस देशामध्ये राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पुढे बघू, खालीलपैकी कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते? तर बघा, नाशिक हे जे शहर आहे मित्रांनो, हे वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते. बघा, ऑप्शन क्रमांक चार नाशिक या पर्याय या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण वीस प्रश्न बघितलेले आहेत जे की महिला व बाल विकास भरतीसाठी तुम्हाला उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करू विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.